पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मोटरसायकल समोर कुत्रा आडवा आल्याने मोटरसायकल स्लीप झाली आणि कुशल मनोज सोनकर, वय 20, राहणार गोपाळनगर, वरळी, मुंबई याचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली. 2 नोव्हेंबर रोजी मितेश ढवळे आणि कुशल सोनकर आणि इतर पाच मित्र हे मोटरसायकलवरून लोणावळा येथे फिरायला जात असताना जुन्या मुंबई पुणे हायवे पुणे लेनवर बारवई गावाजवळ ते आले. यावेळी कुशल सोनकर याने प्राईम स्पीड 400 कंपनीची लाल पांढऱ्या रंगाची मोटरसायकल क्रमांक MH 01 EY 1913 ही भरधाव वेगाने चालवली. यावेळी रस्त्यात कुत्रा आडवा आल्याने त्याला वाचवण्यासाठी त्याने मोटरसायकलचा ब्रेक दाबला आणि मोटरसायकल स्लिप होऊन तो रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला आणि या अपघातात त्याचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.